नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
आर.टी.ओ अधिकाऱ्यांची सोनसाखळी चोरीचा तोफखाना पोलिसांनी 4 तासात केला पर्दाफाश. हकीकत अशी की दिनांक 22/3/2025 रोजी फिर्यादी संकेत सुनील मारवाडी हे त्याच्या मित्रासह दिनांक 22/3/2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास त्याच्या मित्रासह SD sports club swimming pool, Tapovan road येथे पोहण्याकरता गेले होते. त्यांनी त्याचे कपडे व गळ्यातील सोन्याची चेन एका बॅगमध्ये चेंजिंग रूममध्ये काढून ठेवली होती. सदर सोन्याची चेन कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 319/2025 BNS 331(3), 305 अ अन्वये दिनांक 22/3/2025 रोजी 13 वाजता अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटना ठिकाणी जाऊन स्विमिंग पूल येथे जाऊन घटनेच्या वेळी पोहण्यासाठी आलेला संशयित मुलगा नामे विवेक विजय वहाडणे, राहणार अंबिकानगर, केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर याच्याकडे विचारपूस केली असता प्रथम त्याने गुन्ह्याबाबत कोणतीही माहिती दिली नाही, परंतु त्यास पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा केल्याची कबुली देऊन स्विमिंग पूलच्या लॉकर रूममधून हातचलाखी करून चोरलेली फिर्यादी यांची 1.5 तोळा वजनाची सोन्याची चेन राहत्या घरातील बुटामध्ये ठेवल्याचे सांगून काढून दिल्याने ती गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Chavan हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत, तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्या गुन्हे शोध पथकातील police head constable Sunil Shirsat, Sunil Chavan, Yogesh Chavan, Sudhir Khade, police constable Satish Tribhuvan, Sujay Hiwale, Satish Bhavar, Mahesh Pakre, सर्व नेम तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.